एक बिबट्याचा तर विषय माहिती असेल आपल्याला.
बिबट्याचा विषय आपल्याकडे तर काय केलं वन विभागाने तीन टीम केल्या त्यांच्या, जिथे तिथे आता बिबट्याचं आपल्याला त्यांच्याकडे सूचना येईल त्या ठिकाणी स्पॉट झाली तिथे त्यांनी ते हे लावले, पिंजरे लावले. त्यांना सांगितले का रेस्क्यू टीम असेल तर रेस्क्यू टीमशी तुमची नाही करता शक्य होत नाही.
लोड लोड लोड
सगळ्याच एक हा असं शक्य
नाही नाही, एकत्रित लोड पण येऊ नये ना, ऍडजस्ट करावं लागतं.
तेच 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 विषय आहे. ते ते त्यांना गावाची नावं पाठवतो, तिथे जिथे तिथे फिजिबल होईल तिथे तिथे ते देतात. म्हणजे जिथं आपल्याकडे आता जिथे बिबट्यांचा
संख्या त्यांची जास्त असते.
म्हणजे पण आता काय झाला विषय, त्यांच्याकडे ते ट्रॅप झालं, मी माहिती घेतली त्यांच्याकडे ते एक मादी ट्रॅप झालेली आहे आणि दुसरी एक बछडा जे आहे बछडा ट्रॅप झालेला नाही, तर ते कसं दिसलेलं आहे त्यांना. ते जे आता जे तिथे त्यांच्या गावातून सूचना येतात तसे तसं त्या गावामध्ये ते लगेच आपली ती
कारण जनावर मरायला लागली म्हणजे ती फिरतायत.
हा, ते पण आता एक सांगितलंय की तुम्ही गावागावामध्ये जनजागृती करा, ज्या ज्या काही गोष्टी असतील, समजा आता जी काय पाळीव जनावरे आहेत बंदिस्त ठेवणे, रात्रीच्या वेळेस बाहेर न जाणे, जायचं असेल तर ग्रुपने बाहेर जाणे, ह्या गोष्टी त्याच्या काय अवेअरनेसच्या गोष्टी
ते बी आपल्या गावात सांगावं लागते.
बरं, आम्ही आणि हा?
अजून माणसावर झाला नाही कुठं हल्ला? अजून माणसावर कुठं हल्ला झाला नाही?
नाही, माणसांवर शक्यतो हा?
दिवसा लाईट सोडायला लावा फक्त संध्याकाळची पाळी.
मी बोलतो त्याच्याविषयी पण काल माझी चर्चा झाली, मी बोलतो MSCB का दिवसा लाईट सोडायला
8 तास सोडले तर 4 तास, 4-4 तास पाळ्या करा.
करतो त्यांच्या ते काय मी त्यांची
दिवसा लाईट सोडतो बाई संध्याकाळी.
दिवसाला आणि की लोक जातात बाहेर.
नाही, मी बोलतो. नाही, नाही, तो विषय आहे, मी चर्चा केली MSCB ला बोलतो, ते ऍडजस्ट करतात त्यांच्याप्रमाणे कसं ऍडजस्ट करायचं ते मी बोलतो.
8 तास 5 तास सर आता फोन आता चालेल ना साहेब, बाहेर बोलतोय सगळं, ते लगेच फोन लावा त्यांना, काय अडचण नाही.
हा, तेच तेच.
ते पुढं वरी बोला असलं करा तसलं करा, ते बुडावडं उत्तर देत परत आणखी ते.
आणि माळी समाज असंच राहिलं.
बिबट्या सापडला.